21 मार्च रोजी आम आदमी पार्टीचे संस्थापक व राष्ट्रीय संयोजक तथा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने कायदेशीर अटक केली आहे. या निषेधार्थ अकोल्यात इंडिया गठबंधनाच्या वतीने आज दुपारी नवीन बस स्टँड समोरील मदनलाल धिंगरा चौकात निषेध आंदोलन केले. ईडी या स्वायत्त संस्थेचा भाजपाच्या वतीने घरगडीसारखा वापर होत आहे. देशातील सत्तेच्या विरोधात असलेल्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना बेकायदेशीर अटक करून दडपशाही केली जात आहे. यामुळे देशभरात भाजपा विरोधी मत होत आहे. त्यातच इंडिया गठबंधन कार्यकर्ते झाल्याने भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे चिडून जाऊन ईडीच्या मार्फत भाजपा कारवाया करीत आहे. काल दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ आज आम आदमी पार्टी व काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टी जिल्हा संयोजक कैलाश प्रांजळे, ज्ञानेश्वर सावकारराव, प्रदीपकुमार गवई, संदीप जोशी, दर्पण खंडेलवाल, आकिब खान, गोपीनारायणजी, रफिकभाई, हामिदभाई, अरविंद कांबळे, विजय चक्रे, काजी लायक अली, संतोष दाभाडे, शिगोकार, सागर प्रांजळे यांच्यासह काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक अमानकर, महानगर अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे, साजिद खान पठाण सह काँग्रेसचे कार्यकर्ते व इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेल्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
रात में आदरणीय केजरीवाल को अरेस्ट किया है, ये संविधान के खिलाफ में है और इसका हम आम आदमी पार्टी पूरे महाराष्ट्र में, पूरे इंडिया के अंदर निषेध कर रहे हैं। कारण बीजेपी जो है तो 2024 के इलेक्शन को देखते हुए ये कार्रवाई की है। हम चाहते हैं कि देश की तमाम जनता इसको पूरी तरीके से देखे और समझे और हमारे आदरणीय केजरीवाल के साथ में खड़ा कंधे से कंधा लगाकर साथ दे, क्योंकि बीजेपी चाहती है कि लोकशाही, लोकतंत्र खत्म हो, उसको मद्देनजर रखते हुए काम को अंजाम दिया गया है। हम तमाम आदमी पार्टी के पदाधिकारी, कार्यकर्ता जो तो इस बात का निषेध करते हैं और आने वाले दिनों के अंदर हम इससे ज़्यादा तीव्र आंदोलन करेंगे, ऐसी हम ऐलान करते हैं आपके माध्यम से।
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.